हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कटोरी ब्लाऊजचं परफेक्ट स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं ते. तर बऱ्याच मैत्रिणी काय करतात की अगोदर कटोरीचा जो टक्स असतो तो टाकून घेतात आणि नंतर कटोरी जोडतात योगपट्टीला. तर तसं नाही करायचं. तर अगोदर काय करायचं आहे, जी कटोरीचा पार्ट आहे तो योगपट्टीला जोडून घ्यायचा आणि मग टक्स टाकायचा. चला तर आपण स्टिचिंगला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता आपण सगळ्यात आधी राईट साईडची कटोरी जोडायची आहे, त्यासाठी योगपट्टीच्या भागावरती कटोरीचा पार्ट मी ठेवून घेतलेला आहे आणि त्याला योग्य जे शिलाई मार्जिन आपण ठेवलेलं असतं. आता मी इथे माझं प्रत्येक वेळेस ब्लाऊजचं जे शि कोणतंही कापडाचं शिलाई मार्जिन असतं ते मी अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी आणि क्वार्टर इंचापेक्षा थोडंसं जास्त ठेवते. आता जेवढं शिलाई मार्जिन आहे ते शिलाई एकसारखी आली पाहिजे. हे पहा, अशा पद्धतीने कटोरी जोडून झाल्यानंतर त्यावरती पुन्हा एकदा डबल शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजेच शिलाई व्यवस्थित राहते आणि कितीही जुना ब्लाऊज झाला तरीही शिलाई उसत नाही. त्यामुळे कंपल्सरी प्रत्येक ब्लाऊजचा पार्ट जोडताना डबल शिलाई मारणं गरजेचं आहे. तर आता आपण पार्ट हा जोडून घेतलेला आहे. आता आपण पाहूया इथे टक्स कसा टाकायचा. तर टक्स टाकताना हा जो सेंटर पॉईंट असतो तो सेंटर पॉईंट अशा पद्धतीने फोल्ड करायचा आणि टक्स टाकायचा. असं बऱ्याच मैत्रिणी करतात, अशा करायचं नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित पकडायचे दोन्ही पार्ट आणि हा जो योगपट्टीचा सेंटरचा पार्ट आहे तो असा पकडून घ्यायचा आणि सरळ लाईनमध्ये टक्स येतोय की नाही हे एकदा चेक करायचं. हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे. अशाच पद्धतीने जर तुम्ही कटोरीचा आणि योगपट्टीचा पार्ट धरून मग जर टक्सचं मार्किंग केलं आणि मग शिलाई मारली तर तुमचा टक्स तिरका कधीच येणार नाही, याची शंभर टक्के गॅरंटी. आणि मग आता खालच्या बाजूने मी दीड इंच आणि वरच्या बाजूने पावणे तीन इंच असं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि हा टक्स शिलाई मारून घेत आहे. तुमची चेस्ट साईजनुसार किंवा उंचीनुसार टक्सची उंची कमी जास्त होऊ शकते, पण जे दीड इंच शिलाई मार्जिन आहे ते एकसारखंच राहतं. आणि आता हा थोडासा कापडाचा भाग मी कट केलेला आहे, याने काय होतं की कटोरीचा पफ खूप छान येतो. इथे पाहू शकता खूप सुंदर असं कटोरीचा पफ आलेला आहे आणि सेंटरमध्येही पहा, एकदम सेंटरला पॉईंट म्हणजे जिथे आपला फुल बस्ट पॉईंट असतो तिथेच कटोरीचा जो टक्सचा पॉईंट असतो तो येतो आणि खूप छान फिटिंगला ही कटोरी बसते. अशा पद्धतीनेच तुम्ही कटोरीचा टक्स टाका. तर दुसरा पार्ट मी घेतलेला आहे तोही आपण जोडायचा आहे, तर तो अशा पद्धतीने जोडायचा. राईट साईडचा पार्ट जोडायला इझी पडतो आणि लेफ्ट साईडचा थोडा अवघड पडतो. तर अशा वेळेस काय करायचं, कटोरी व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि सुरुवातीला राईट साईडला कटोरी वरच्या बाजूने असते आणि योगपट्टी खालच्या बाजूने. पण आता इकडच्या बाजूची कटोरी जोडताना मात्र वरच्या बाजूने योगपट्टी घ्यायची आहे, कटोरीचा पार्ट खाली ठेवायचा आहे आणि मग अगदी सावकाश शिलाई मारायची आहे. इथे घडी पडण्याची शक्यता जास्त असते कारण योगपट्टीचा भाग वरच्या बाजूने असतो. एकदा चेक करायचं आहे शिलाई व्यवस्थित मारली गेली आहे की नाही आणि पुन्हा एकदा त्याच शिलाईवरती, जसं की मी अगोदर सांगितलं आहे की ब्लाऊज जर भरपूर दिवस टिकवायचा असेल तर डबल शिलाई मारणं गरजेचं आहे, म्हणूनच मी ही डबल शिलाई मारून घेत आहे. आता सेम या बाजूचंही त्याच पद्धतीने एकदम योगपट्टीच्या मधोमध पार्ट पकडून धरायचा आहे आणि मग सेंटरवरती मार्किंग करायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित पकडायचं आहे आणि योगपट्टी पहा आणि मग खालच्या बाजूने जसं आपण दीड इंच शिलाई मार्जिन कटोरी वाढवताना घेतलं होतं ते घ्यायचं आहे. आता इथंही एक पॉईंट आहे की बऱ्याच मैत्रिणींना फक्त सव्वा इंचाचं शिलाई मार्जिन घेतात, तर त्यांनी जर सव्वा इंचाचं शिलाई मार्जिन घेतलं असेल कटोरी वाढवताना तर त्यांनी सव्वा इंचच घ्यायचं आहे. मी इथे कटोरी वाढवताना नेहमी दीड इंच शिलाई मार्जिन घेते म्हणून मी इथे दीड इंच घेतलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने आता मी दुसरीही कटोरी जोडून घेतलेली आहे आणि या साईडचाही पफ पाहू शकता आणि टोकही पाहू शकता कटोरीचा. तर अशा पद्धतीने दोन्ही पार्ट आपले तयार झालेले आहेत. हे पहा, आता बऱ्याच मैत्रिणींची अजून एक कंप्लेंट असते की ज्यावेळेस आपण खालचा जो योगपट्टीचा पार्ट आहे तो जोडतो त्यावेळेस कटोरी बसते, तर नाही, मी तुम्हाला ती पट्टीही जोडण्याची योग्य पद्धत सांगते. आता मी इथे जी योगपट्टी आहे ती ह्याला अस्तर जोडून घेतलेला आहे. आता वरच्या बाजूने अस्तर आहे आणि खालच्या बाजूने ब्लाऊजचं मेन कापड. आता ब्लाऊजच्या मेन कापडाच्या वरच्या म्हणजे सुईच्या बाजूकडून मी जे अस्तरचं कापड आहे ते ठेवून घेतलेलं आहे आणि इथे खालच्या बाजूने क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारलेली आहे, इथे तुम्ही पाहू शकता. आता या पार्ट आहे आणि या पार्टवरती मी अस्तर वरच्या बाजूने ठेवून जोडलेला आहे. आणि आता हा पार्ट मी असा ओपन केला की शिलाईचा जो भाग असतो फिनिशिंगचा तो आत येतो आणि योगपट्टी अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि बघायचं आहे टोक व्यवस्थित जुळवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जेवढं शिलाई मार्जिन ठेवता त्याच शिलाई मार्जिनवरती म्हणजेच अर्धा इंच किंवा क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन ही ही योगपट्टी खालच्या बाजूने जोडून घ्यायची आहे. हे पाहता इथं व्यवस्थित ॲडजस्ट करून मी जोडून घेत आहे. हे पहा, अशा पद्धतीने पार्ट तयार होईल. आता हा पार्ट पूर्ण आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे, दोन्ही पट्ट्यांच्या मध्ये मधोमध घ्यायचा आहे आणि ज्या बाजूने आपण बटन पट्टी किंवा हुक पट्टी बनवतो त्या बाजूकडून पार्ट धरायचा आहे आणि पुन्हा खालचा पार्ट आणि वरचा पार्ट व्यवस्थित एकमेकावर ठेवून शिलाई मारून घ्यायची. आता शिलाई मारताना मात्र आतमधला जो पार्ट आहे त्यात शिलाईमध्ये येणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि मग पुढच्या बाजूकडूनच हा जो योगपट्टीचा भाग आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे.
हे पहा, अशा पद्धतीने आपली योगपट्टी दिसेल. आता खालच्या बाजूनही तुम्ही व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे आणि याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचीही कटोरी तुम्ही व्यवस्थित योगपट्टीचा भाग पण जोडून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूनही सेम त्याच पद्धतीने अस्तरचं जे कापड आहे ते वरच्या बाजूने ठेवलेलं आहे आणि खालचं जे कापड आहे ते वरच्या बाजूने येईल अशा पद्धतीने, म्हणजेच ब्लाऊजचं कापड आहे ते वरच्या बाजूने येईल अशा पद्धतीने ही कटोरी ठेवायची आहे आणि मग ही व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. ते पाहू शकता दोन्ही पार्ट जोडून झालेले आहे आणि बटन पट्टी आणि हुक पट्टी ही मी जोडून घेतलेली आहे. तुम्हाला जर बटन पट्टी हुक पट्टी जोडण्याची परफेक्ट पद्धत जाणून घ्यायची असेल तर मला कमेंट करून अवश्य सांगा. आणि आता इथे आपल्या कटोरीचा फ्रंट पार्ट स्टिचिंग करून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने तुमची कटोरी दिसेल. हे पहा, तर अगदी सोपी सुंदर अशी पद्धत आहे. तुम्हाला जर ही पद्धत आवडली असेल तर कमेंट करून सांगा आणि हा पूर्ण व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हे पहा, खूप सुंदर असं पार्ट आणि गळाही अगदी व्यवस्थित आलेला आहे. चल तर चला मैत्रिणींनो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.